बाकीच्यांचं झाकलं पण तुमचं उघडं पडलंय. बदलती भूमिका घेणारे राज ठाकरे तुम्ही एकटे नक्कीच नाही, मात्र बाकीच्यांचं झाकलं गेलं आणि तुमचं उघडं पडलं म्हणून राज ठाकरे तुम्ही बदनाम झालात. राज ठाकरे यांना त्यांच्या स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही असं स्टेटमेंट अजित पवारांनी केलं. अजित पवार हे स्टेटमेंट करत असताना त्यांना हेही आठवलं की आपणही आपल्या मुलाला आणि आपल्या पत्नीला निवडून आणू शकलो नाही, त्यामुळे ईव्हीएमवर बोट दाखवणं किती चुकीचं आहे हे सांगता सांगता अजित पवार यांनी राज ठाकरेंसोबत पुन्हा एकदा दुश्मनी करून घेतली आहे. हे केल्यानंतर प्रवीण दरेकर राज ठाकरेंची बाजू घेत अजित पवारांना काही गोष्टींवरती प्रत्युत्तर दिलं आणि लागलीच दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थवर पोहोचले. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट निव्वळ योगायोग कशी म्हणावी? नाश्ता आणि जेवणासाठी आपल्याला बोलावलं होतं असं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय टोलावला जरी असला तरी खरी कहाणी देवेंद्र फडणवीस यांनाच माहिती, हेही कानाडोळा करता येणार नाही. नेमकं घडलंय काय? मुळातच लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी असे दोन्ही पक्ष फोडून त्यांचे आमदार खासदार आपल्यासोबत असतानाही देवेंद्र फडणवीस यांना मनसेच्या राज ठाकरेंची गरज भासली होती आणि त्यानंतर राज ठाकरेंनीही पुढचा मागचा विचार न करता बिनशर्त भाजपला पाठिंबा दिला. राजकारणातील एक नियम आहे की राजकारणात कोणीच कुणासाठी फायदा सोडून काही करायचं नसतं, मात्र बिनशर्त पाठिंबा देऊन विधानसभेचे आखाडे राज ठाकरेंनी बांधले असावेत. मात्र लोकसभेला आलेलं अपयश पाहता राज ठाकरेंनी भाजपासोबत जायला नकोच होतं, राज ठाकरेंची साथ घ्यायला नकोच होती, राज ठाकरे प्रत्येक निवडणुकीत एक वेगळी भूमिका घेतात, या सगळ्या गोष्टी घडल्या आणि याच गोष्टींना प्रत्युत्तर देण्यासाठी राज ठाकरेंनी एक मनसे मेळावा घेतला. आता राज ठाकरे या मनसे मेळाव्यात काय बोलणार हेही प्रश्न होतेच. लोकसभेला दिलेला पाठिंबा विधानसभेला एकला चलोच्या नाऱ्यामध्ये कसा रूपांतरित झाला? मनसेची एकतरी जागा निवडणुकीला निवडून येत असते असं वाटलं होतं, मात्र एकही जागा विधानसभेला निवडून आली नाही आणि त्यानंतर राज ठाकरे पुन्हा एकदा बॅकफुटला गेले. चर्चा तर अशीही झाली होती की राज ठाकरेंनी भाजपासोबत हातमिळवणी करून चूक केली. राज ठाकरेंनी मनसेचा एक मेळावा घेतला. बदलती भूमिका फक्त आपणच घेतली नाही तर आतापर्यंत म्हणजे 1978 सालापासून तर 2025 पर्यंत कोणी कसे पक्ष बदलले, कोणी कशा भूमिका बदलल्या. राष्ट्रवादीचे शरद पवार जे काँग्रेसला शिव्या घालून बाहेर पडले होते ते शरद पवार पुन्हा काँग्रेससोबत हात मिळवणी करू शकतात. बाळासाहेब ठाकरे हे प्रखर काँग्रेस विरोधी होते असं म्हटलं जातंय, मात्र त्यांनी 1980ला काँग्रेसला पाठिंबा दिला होता.
त्यात राज ठाकरेंनी एक स्टेटमेंट केलं होतं की आपली भाजपासोबत युती होणारच होती, त्याबाबत सर्व सकारात्मक आणि योग्य पावलं उचलली गेली होती. मात्र एकनाथ शिंदेंनी राज ठाकरे यांना महायुतीमध्ये घेण्यास विरोध केला. लोकसभेला फक्त माझा वापर करून घेतलाय हेच अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंना म्हणायचं होतं. इथपर्यंतची माहिती राज ठाकरे देतात आणि इतिहास सांगून आपण घेतलेली भूमिकाही याच राजकारणाप्रमाणे आहे असं पटवूनही देतात. मात्र हे करत असतानाच त्यांनी अजित पवारांना टार्गेटवर घेतलं की काकाशिवाय पुतण्याला विचारणार कोण, एकदा काकाचा हात डोक्यावरून गेला तर मग बघा पुतण्याचं काय होतंय. हे जुनं वक्तव्य राज ठाकरेंचं तुम्हाला आठवतच असेल. मात्र ज्यावेळी पुतण्या म्हणजे अजित पवार पक्ष सोडून वेगळे निघाले किंवा पक्ष फोडून वेगळे निघाले तेव्हा त्यांनी त्यांच्या जोरावर 41 आमदार निवडून आणले. राज ठाकरेंना मात्र हे आमदार निवडून येणं हे विशेष वाटलं. त्यावेळी ते म्हणाले की पवारांना फक्त 10 जागा मिळाव्या आणि अजित पवारांना 41 आमदार मिळावे हे कसं शक्य आहे? इथून सुरू झालेला हा कलगीतुरा थेट तुम्हाला तुमच्या मुलालाही निवडून आणता आलं नाही इथपर्यंत येऊन पोहोचलाय. या सगळ्या लांजामध्ये नेटकरी म्हणू लागले राज ठाकरे यांनी हाताने किंमत कमी करून घेतली, अजूनही वेळ गेलेली नाहीये, दोन्ही ठाकरे एक व्हा, वेळ अजूनही शिल्लक आहे. राज ठाकरे यांनी त्यांचा काळ म्हणजे ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंसोबत राज ठाकरे होते त्यावेळी राज ठाकरेंनी त्यांचा काळ गाजवलाय. मात्र जसे हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही वेगळे झाले, दोघांनीही वेगळे मार्ग स्वीकारले, मात्र केंद्रस्थानी राजकारण ठेवलं, त्यामुळे दोन्ही ठाकरेंचे मत विभागले गेले आणि त्याचा फायदा बाकीच्यांना झाला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर दोघे एकत्र आले तर मग बघा एकाही राजकारण्याला या दोघांना ओव्हरटेक करणं शक्य होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, भाजपसोबत हात मिळवणी करणं असो किंवा मग महाविकास आघाडीची आता बाजू घेणं असो, राज ठाकरेंनी या दोन्ही निकालांमध्ये खरोखर आपली किंमत कमी करून घेतली का, की हा केलेला एक राजकीय वेगळा प्रयोग होता? याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा. आणि दोन्ही ठाकरे एकत्र आले तर आजही शिंदे किंवा महायुतीला मात देणं शक्य आहे का, याबाबतही जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.